नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रकाश माने YUVCON MARTतर्फे आज आलेलो आहे शिक्रापूर येथे प्रसिद्ध मोरया डेअरीचे मालक आदित्यदादा यांच्याकडं, की जिथं आपलं हे प्रोफेशनल मॉडेल kaarcher कंपनीचं एच डी सहा पंधरा हे वापरत आहेत. त्याचं जे प्रेशर आहे हे दीडशे बार प्रेशरला ते काम करतं. त्याची प्रेशर ॲडजस्टमेंट आपण त्याचं करू शकतो. त्याच पद्धतीने त्याची जोडणी हाताळणी अत्यंत सोपी आहे. आणि हे जे मशीन आहे ते वापरतात गोठा धुण्यासाठी. त्यांचे वाहनं म्हणजे जसं की ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची अवजारं, त्यांच्या पॉली हाऊस, पॉली हाऊसचा पेपर धुण्यासाठी इत्यादीसाठी त्याचा ते वापर करत आहेत. तर आपल्या या कारचरच्या प्रोफेशनल मशीनबद्दल अजून त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
गेले दहा अकरा वर्ष मी हा व्यवसाय करतो आहे आणि या व्यवसायात सगळ्यात महत्त्वाचं जनावरांसाठी स्वच्छता असते, धुलाई असते, त्यांची आंघोळ असते. आधी आम्हाला हे सगळी धुलाई, सगळ्या गोठ्याची धुलाई उ उरकण्यासाठी दोन तास तरी लागायचे आणि दहा हजार लिटरची टाकी आहे आमची, ती पूर्ण संपायची. पण जेव्हापासून ह्या मशीनचा वापर आम्ही चालू केला आहे त्यापासून आम्हाला कामगाराला पण आहे ना जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासात सगळा गोठा धुवून होतो आणि जे दहा हजार लिटर पाणी लागायचं ते फक्त दोनच हजार लिटर पाणी लागते. आणि त्या मशीनमुळं मशीनची धुलाई, आंघोळ म्हणा एकदम स्वच्छता पूर्ण होती. त्यामुळं ते निरोगी राहतात, टवटवीत दिसतात. आणि पुढचा काळ बघताना कामगारांचा जो तुटवडा आहे त्यानुसार जर आपण बघितलं तर गोठा हा आधुनिकीकरण करणे हेच योग्य आहे. आता आमची जी रेग्युलर मोटर होते आधी, त्यांनी आहे ना पाणी मारलं की त्यांच्या नख्यांमध्ये पाणी मारता येत नव्हतं, शेण गोतून राहायचं, त्यांच्या नख्यांना जखम व्हायची. पण या मशीनमुळं बारीक प्रेशर पण आहे, त्या नख्यांना पाणी मारलं की ते नखे धुवून जाते, आजार पण काय त्यांना होत नाही. नख्यांमध्ये आजार पण झालं की जनावर खात नाही, पित नाही, दुधाला पण कमी पडतं. तो जर आजार पण निघून गेलं सगळं त्याचं, तर ते जनावर एकदम टवटवीत राहतं, दुधाला चांगलं देतं. तर हे मशीन दूध व्यवसायासाठी उपयुक्त आहेच, पण ह्या मशीनमुळे ना मी आमचं वाहनं, शेतीची अवजारे, ट्रॅक्टर या सगळ्या गोष्टींना जो टाईम लागायचा, पाणी लागायचं धुण्यासाठी, त्याचं प्रमाण डायरेक्ट पन्नास टक्के कमी झाले. आणि एकदम आहे ना सोयीस्कररित्या सगळी वाहनं म्हणा, अवजारं म्हणा, काय अजून बा इतर गोष्टी म्हणा, सगळं साफ होतं आहे. हा सगळा फायदा हा शेतकऱ्याला आणि दूध व्यवसायाला होतो आहे. ही या मशीनची खूप मोठी देणगी आहे.